आणि ही पानं बघा <clears throat> किती पानं पानं झालेली आहे. <laughs> आज सगळं झाडावं लागणार आहे. खाल इतकं वारं आलं ना, सगळं अंगणभर पट्ट्यावर घरात पण यायला लागलं होतं. मग मी काय केलं, दारच लावून घेतलं. खूप पानं आता आहे ना, इथून तिथून सगळीकडून झाडावं लागणार आहे. हे काय आठ दिवसापासून हे झाड पडलंय, <clears throat> पण उचलायची सूद नाही आहे शेजाऱ्या लोकांना. असंच एकदा पार घरावर पण आलं होतं, तरी लवकर उचललं नाही. लावतात कशाला मला हेच कळत नाही, यांना जर उचलायचं कळत नाही. हा आठ दिवस चला इथून तिथून सर्व झाडलं, काही तिकडं गोळा केलेला आहे, आता ते जाळून देते. इकडचंही झाडलं, काही काही मी तसंच ठेवलं आहे पाण्यामध्ये सडण्यासाठी. त्या तिकडच्या ह्याच्यामध्ये सडलं तर ठीक, नाही सडलं तर मग ते गोळा करून जाळून टाकेल. रांगोळीसुद्धा पुसून टाकलेली आहे, तर रांगोळी पाहू आता. हे काय लवकर पेटत नाही बाई, काय करावं. आता एक काडी संपली, दोन चार काड्यातच हमखास जातात. पानं जर वाळलेली असली ना तर दोन चार काड्यातच जातात, पण पानं जर वाळलेली नसली ना तर मी तर म्हणते दहा पंधरा जातात. आणि एकदा असं झालेलं आहे, जेव्हा हिरवी हिरवी पडायची तेव्हा. तिसरी पेटते का नाही काय माहिती, पाहावं लागेल. ते ते एकच पान जळतं आणि पुढचं काही येतच नाही, असं पण होतं. ते तीन चार काड्या तर हमखास जातातच, तशा तर तीन चारपेक्षाही जास्त जातात. हे जे आहेत ना, हे सागाचं बी आहे बघा, असं सागाचं बी असतं. आणि याच्यावरून तुम्हाला दाखवते आपल्या इथं सागाचे रोपं किती आलेले आहेत. हे बघा, हे असतं सागाचं बी. चला हे जळत आहे, तुम्हाला रोपं दाखवते. हे पहा, हे आहे, हे सागाचं रोप आहे. हे आहे याचं, हे बघा, हे एक सागाचं रोप आहे. इथं पण आहे, इथं पण आहे. म्हणजे नेमकी हे खांबापाशीच आलेले. आता ते काढावंच लागेल, कारण इथं आपण खांब, आपला खांब उभारलेला आहे. पण आता ठेवलंय तसंच, पाहू आता काय करायचं, नाही तर जाईल ते जळून तसंच. हे पण इथं पण आलेलं आहे, आता उन्हाचं ते जळूनच जातील उन्हाळ्यात. हे पाय, हे इथं पण आलेलं आहे. म्हणजे ह्याच जागामध्ये दहा पंधरा आलेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे परवाच म्हटलं होतं ना, माझा घसा थोडासा जाम आहे आणि आता हे वातावरणामध्ये चेंज झाल्यामुळं असं होतं आहे. तरी सकाळी उठल्या उठल्या मी मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्या, तर एकदम असा मोकळा मोकळा झाला होता. आता ही दुपारी आणि संध्याकाळी पुन्हा मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करेन. चला आता मी काय बनवत आहे, तर मी फ्लावरची भाजी अगदी सिंपल पद्धतीने बनवणार आहे. अगदी म्हणजे खूप तामझाम न करता अगदी सोप, फक्त तिखट मीठ टाकून करणार आहे. तेलाचा वापर अर्थात कमी करेल मी. गॅस पेटवला, कढई ठेवली, त्यात तेल टाकलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला आणि लसूण टाकल्यानंतर मोहरी अगोदर टाकायची होती पण टाकली नंतर. मस्त तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली आणि त्यामध्ये लाल मिरची. अशी भाजी करावं, इतकी सुपर होती ना, काही गरज नाही त्याच्या शेंगदाण्याचा कूट किंवा काही इतर खोबरं वगैरे घालायचे. आता मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर जी भाजी सगळी निवडून काढली होती, मस्त दोनदा तीनदा मस्त पाण्यामध्ये स्वच्छ केली होती खूप अशी अशी सर्व फ्लावर मी त्यामध्ये टाकून दिली. आता आपल्याला काही करायचं नाही, फक्त वर खाली करायची आणि बिना पाण्याची शिजवायची, म्हणजे वाफेवर. आता यावर कोथिंबीर टाकली, आता याच्यावर बघा झाकण ठेवणार मी, म्हणजे वर खाली करून केल्यानंतर आणि मस्तपैकी वाफेवरच शिजवणार. इतकी चटपटीत टेस्टी भाजी होते ना, आहा. चपात्या करून घेणार आहे आणि हे पूर्ण पुरण राहिलेलं आहे शिवजयंतीचं, तर काही पोळ्या बनवायचा चान्सच आला नाही. तसं पुरण दोन चार दिवस छानपैकी राहतं व्यवस्थित ठेवलं तर फ्रीजमध्ये. आणि याच्यातलं मी <clears throat> जास्तच केलं होतं पुरण. अक्काला म्हटलं होतं की एवढा ग्लास भरून करते, पण तुला त्याच्यातलं पुरण घेऊन जावं लागेल. आता काल तर आम्ही तिकडे जेवायला होतो, गजानन माऊलींचा प्रगट दिन, त्याच्यामुळे काल काही बनवता आलं नाही आणि संध्याकाळी काही विशेष जेवलं नाही. आणि मग आता मी पुरणाच्या पण पोळ्या करणार आहे आणि साध्या पण पोळ्या करणार आहे आणि सोबत ही भाजी राहणार आहे. तर मी मला एवढं ठेवलं आणि बाकीचं मी अक्काला दिलं. तर असा माझा जेवणाचा बेत राहणार आहे. पुरणपोळी, साधी पोळी आणि फ्लावरची सुकी भाजी घेते मी पटपट बनवून. भाजी झाली तशी ती उतरवली आणि त्यावर पॅन ठेवला आणि कोणतेही मग पॅन असो कढई असो ती धुवूनच पुन्हा मी त्यावर ठेवते आणि मग भाजी वगैरे काही चपात्या असेल ते करते. आता म्हटलं उंड्यापेक्षा पुरण जास्त करायचं म्हणून मस्त खोलगट वाटी केली. आता म्हटलं चांगली खूप मस्त पुरण खूप घालून करूया एकच फक्त.
म्हणजे हे रटाळ काम पुन्हा पुन्हा करायला नको. एक आज झाली, संध्याकाळी एक झाली म्हणजे संपलं पुरण, आहे की नाही. गाईच्या तुपाचा वास असो किंवा बोंबलाचा वास असो, त्या वासाने आमचं पिल्लू किती काही लांब असू दे हमखास येतं. पण अजून पुरणाची पोळी झाली नाही आणि त्याच्यावर गाईचंही तूप टाकलं नाही तरी माऊ आली. तुला पुरणपोळी खायची देते हा. सकाळीच तुला बोंबील दिलं ना एक, जीप काढते आणखी तुला पुरणपोळी देते आता, आणि त्या कावळ्यांना पण देते हा. हा त्यांना पण येऊ दे. आता हिच्यासाठी मी कुठं सेपरेट पुरणपोळी करणार आहे. आता ही सामावली जाणार आहे माझ्या पोळीमध्येच आणि त्याच्यातूनच बघते आता मी कावळ्यांना देते म्हणजे पुरणाची पोळी. आणि त्याच्यानंतर छोटा हुंडा राहिलेला ती साधीच पोळी करणार. पण जेव्हा पुरणाची पोळी केली ती इतकी भली मोठी झाली, ते पुरण खूपच टाकलं होतं ना त्याच्यामुळे ती भली मोठी झाली. आणि जो तवा घेतला होता तोही तोडका पडला, म्हणून अक्काने दिलेला जो तवा होता तो काढला, धुतला आणि गॅसवर ठेवला. आता तोही तापवायचा होता, तो तापला आणि त्याच्यावर मस्त ही पुरणाची पोळी छान तेल लावून एका बाजूला दुसऱ्या बाजूला तूप लावून अशी खरपूस भाजून घेतली. आमच्या मनूला आहे ना गाईच्या तुपाचा वास आला ना अशी पळत पळत येते ना, बस किती लांब असू द्या तिला पोळी खायची पुरणाची, कशी खाईन बघा आता. खूप पुरण घातलंय, ती उलटता पण येईना. धर मनू, किती गरम आहे, तू खाशील ना, धर. तुला परवाच तर बोलवलं होतं, कुठं गेली होती फिरायला काय नो? खाते आहे, खा, तिला आवडतं. आता ही छोटी पोळी होती, याला सुद्धा मी गाईचं तूप लावलं, म्हटलं आता ही पण खाईन. आणि मग काय, धर ग तूप लावलंय गाईचं तूप, खायचं तुला जेवढी खायची तेवढी खाय आणि कावळे रावांना ठेव. चला मंडळींनो, शेती संदर्भातलं काय काम चालू आहे तुम्हाला दाखवते. आता जवळजवळ बारा वाजले आहे आणि गहू जे आहेत ना ते गहू आपल्याला चाळीमध्ये न्यायचे आहेत, गोण्यात भरायचे आहेत. आणि शिवाय आज मोजायचं पण आहे किंवा काय करायचं आहे बघूया, कळेल आपल्याला. चला मी तुम्हाला दाखवते काय काय जे आज काम होतंय ते.
हे पहा बरं, या कसं ते कुठं खाल्लं पहा बरं.
मग आहे की नाही?
जाऊ दे, जाऊ दे.
त्यांनी मुद्दा म्हणजे
नाही नाही घ्या ना.
नाही राहू जाऊ दे तुम्ही. हळू हळू हळूच खाली पा.
गडबड नको ना.
म्हटलं चला आपण एक व्हिडिओ क्लिप काढावा आणि घरी जाऊया एडिटिंग करायला. पण मी जशी आली तसे आता मलाच कामाला लावलं आणि मी धरली गोणी आणि सोमातात्या गेले भरायला. हा ना, ते चोळलं तरी निघतंय काका, चोळलं तरी निघतंय,
हा? काय?
ते चोळलं तरी निघतंय.
हा निघत थोडं.
मोबाईलला मी काही स्टँड आणला नव्हता, मग हातातच होता. दोन्ही काम काही होत नव्हती, त्याच्यामुळे मग गोणी धरताना मी मोबाईल ठेवून देत होते.
वेल उपटून का?
कोण? हा, टरबूज आता ते जाऊ राहिले, ते सगळे आता वेली काढू राहिले
एवढे मोबाईल कोणाचे?
त्यांचे त्यांचे.
तुम्हाला प्रत्येकाला मोबाईल आहे का? अरे वा.
बघा, मी आल्यानंतर एवढ्या गोण्या भरू लागली, म्हणजे गोणी हातात धरली हो, ते पण कामच आहे ना. तर इतक्याच झाल्या आहे गोण्या भरून आणि मग थोडाफार वेळ भेटला आणि मग मी लगेच शूट केलं. गोण्या संपल्या म्हणून उरक्त घेतलं, तशा अजून गहू आहे खळ्यावर, आता आहे मोजायचं काम, म्हणून काटा मैदानामध्ये घेतला.
पण त्याला बांधावं लागेल ना.
आणि जसा मैदानावर घेतला ना तसं सर्वांनी स्वतःची आपापली वजनं मोजली. आता हे मोजायचे एवढे भरलेले सगळे, अजून ते राहिले गहू भरायचे.
मायनस फाय.
आणि आज आभाळ पण खूप आहे, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे सगळं पटपट करून घेतलं. चला काढावं लागेल,
आपण बांधून घेऊ ना, मग मोजून पाहू ना किती होतंय.
पकडता येईल का?
म्हणजे बांधायला काढावं लागेल का?
थांबा थांबा थांबा. तिला पाहू ना, तिला चाल काय धर लाग.
तू तिथे काढा, इथेच काढावं लागेल.
नाही नाही, अशी वर उचलून वर ठेवायची, काढून घ्यायची आणि मग बांधायची.
असं आहे का?
बांधाय आता बांधलं मग परत सोडायची काढायला.
म्हणजे एक सामान मोजायचं आहे ते.
तर बरं काका तू खाली धर. थांबा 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 थांबा.
हा, नाही अवघड आहे
<laughs>
तू खाली धरतोय आता ना.
ते.
अरे बापरे, नाही काय, थांब थांब.
आता धडधाकट माणसांनी गोणी उचलायचा प्रयत्न केला, पण ती तसूभरही हलली नाही. मग आता ही उचलायची कशी बरं? मग त्याच्यातून एक निर्णय झाला, तो म्हणजे असा, म्हणता कोणीतरी माणूस पाहावा लागन दुसरा.
मी त्यांना तेच म्हटलं होतं माणूस आणा म्हणून, ते म्हणे आणतो म्हणे मी.
भेटे ना ना बरं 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 तिकडे.
मग माणूस आहे असं काय रचून ठेवायचं का नंतर अं, हे करायचं मोजायचं?
मग आता कोणाला बोलवायचं असं त्यांचं चालू होतं. आणि त्यांच्या नजरेमध्ये एक माणूस होता, पण त्याच्यातही त्यांना सा शाश्वती नव्हती येईल की नाही. आणि मग त्या भरून ठेवायच्या आणि मग बोलवायचं, है की नाही?
कारण ते उचलणं शक्यच नाही ते.
नाही ना, गोण्या मी म्हणत होतो थोडं थोडं आहे ना काट्यावर घेऊन लय उतरता आल्या असत्या.
माझं मत असं आहे, पूर्ण शिवून घ्यायच्या, नंतर मोजायच्या आणि मग त्याप्रमाणे हिशोब करून घेतला असता ना सगळा.
उचलून उचलून किती दोन चार उचलून आणि नंतर बसणारच आपण ना.
या बांधायच्या पूर्ण शिवून घ्यायच्या, नंतर मोजायच्या काटा आणून आणि मग त्याप्रमाणे हिशोब करायचा. काय फरक पडतो? कमी जास्त होणारच ना. मग सारखा हिशोब करायचा तसं त्याप्रमाणे.
हा असं हा क्विंटलवर ना.
समजा ही शंभर भरली, ही नव्वद भरली, ती पंच्याण्णव भरली, मग असं सगळ्यांना हिशोब करायचा टोटली सारखं निम्मा निम्मा निम करा आपलं हे करायचं, तिसरा हिस्सा करून घ्यायचा बरोबर.
पेननी लिहावं लागेल ना त्याच्यावर, पेननी लिहावं लागेल.
हां
जे जेवढं जेवढं वजन भरलं तेवढं पेननी लिहावं लागेल ना त्याच्यावर,
काय झालं त्याला?
पेनानी लिहावं लागेल.
हा पेन लिहावं लागेल, ते सगळं होईल सगळं. ते काय नाही, सगळं लिहि लिहिल्यानंतर बरोबर होईल ते.
हम्म.
त्याच्यावर ना नंबर टाकता एक दोन तीन अशा गोण्यांवर.
नाही नाही काय
एक नंबरचा इतका वजन, ते दोन नंबर तेवढं वजन. तुम्ही त्याच्यात ते काहीच तकतक करू नका तुम्ही.
दामन कुठं आहे? हा
हवा ते अर्ध हे अर्ध धड उचलता ना.
हा इकडे दामन पाय बरं.
जी गोणी दिसल ती शिवून काढायची आणि मोजायचं असं ठरवलेलं होतं आणि नंतर त्या गोणीवर पेननी लिहायचं. पण कॉल केल्यानंतर ती व्यक्ती येईल की नाही अशी शंका होती, पण एकाच कॉलमध्ये ती व्यक्ती आलेली आहे बघा. आणि बघा आपलं काम सोपं होऊ राहिलेलं आहे. आणि सत्तर सत्तर या मापामध्ये आता ह्या गोण्यांमध्ये गहू भरायचं काम चालू आहे आणि ती गोणी बाजूला ठेवून मग ती शिवून काढायची आहे.
नाही बस जास्त नाही, थोडं तू तर बस तुला लागेल का? त्याला दगड लावा लागेल ते पण थांबा. गॅस येऊन लगेच मग काय
तरी शिवता येणार नाही येईन.
उद्या हाताने ठेवतो हा.
<laughs>
पहिलं
आता म्हणाल की हे सोमा तात्या का नव्हते उचलायला, त्यांच्या हाताला लागलेलं आहे म्हणजे फ्रॅक्चर झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना उचलता येत नाही, नाहीतर त्यांनी कोणालाच बोलून दिलं नसतं, त्यांनी सर्व कामं केली असते. आणि आता शिवायचं सुद्धा त्यांना प्रश्न पडलेला आहे, कारण हात वळत नाही आहे आणि ते आत्ताच महिना दोन महिन्यापूर्वी त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. आणि काकांचं म्हटलं तर वयोमानानुसार काकांना उचलता येत नाही आणि माझं म्हणायचं म्हटलं तर माझं कमरेचा त्रास आहे, त्याच्यामुळं फक्त एकट्याच होत्या आणि त्यांच्या जोडीला ते दुसरे आलेले आहेत. उचलायचं काम तर झालं, पण आता शिवायचं सुद्धा काम म्हटल्यानंतर थोडंसं जिकरीचं आहे, कारण ते हाताने हातच वळत नसल्यामुळे जरी ती दाबण आणली असली तरी पण तो विचार तूर्त लांबणीवर टाकलेला आहे, म्हणजे शिवण्याच्या बाबतीचा. चला आता पहिली गोणी झालेली आहे मोजून, आता दुसरी पण गोणी सत्तर सत्तर किलोचीच आपल्याला मोजायची आहे आणि ती बाजूला ठेवायची आहे.
खाली बांधून टाकायचं नाही का खाली सांडलं बिंडलं अचानक तर.
नाही सांगत.
हं?
ताई मोठा व्हिडिओ ताई नाही का?
हा,
कसं पेटा का
मोजायचं काम.
जास्त झालं ना.
ठीक आहे, इकडे तिकडे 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 त्याच्यात आहे ना इकडे.
आता ते मोजले पण त्यांनी काय.
जरा गोणी धरा, गोणी धरा जे गोणी धरा.
तिला सगळं उचलायचं वांदे झालंय, उचलायला आणि उतरायला सगळं.
हा ना, वाचतो असा लागत.
चला आता हे सर्व <clears throat> जो गहू होता तो आता बराचसा तिथून आता काढलाय आणि गोण्यांमध्ये भरलाय. आता हा मोजायचा आहे आणि मग शिवायचे ते, आणि नंतर मग मग वाटणीनुसार वाटा
मला काय
तुम्ही बघत बसा.
झाल्यानंतर मग ज्याच्या त्याच्या गोण्या जे ते घेऊन जाणार आहे.
तुम्ही वाईट मी दोन्ही बाबा
इकडे घेऊ का काटा?
तिकडे लावा त्याला, याला त्याला लावा जाळीला.
आणि सोमाजी झाले फ्रॅक्चर हात त्यांचा,
गळ्या काय माहिती का मला एवढा आहे.
त्याला का कांदवा जायचं वजन केलं.
दोन काय ठेवा नाही का? हा
काय सत्तर नाही थोडं थोडं भरले हो.
लागतो काही खर्च करू लागणार नाही त्याला.
मी म्हणलो पंच्याहत्तर भरलं असेल तर तुम्हाला शिवायला नाही येणार.
पण पकडायला
हा, शिवायला शिव शिवता येईल सर्व, त्याला काय
नाही नाही पण मग पकडायला पण जमलं पाहिजे ना.
नाही जमायचं मला.
जाऊ तुम्ही तुम्ही जरा, मी धरतो इकडून.
नाही. ही बसा ना सत्तर फुटेल जरी असले तरी का
कमी करा कमी करा, ती जास्त आहे.
जास्त आहे ते. सत्तर ऐंशीच्या पुढे.
काय एक पैसा
ब्याऐंशी एकोण जवळजवळ अठ्ठ्याहत्तर आहे.
हा
मी नाही म्हणलं जास्त आहे.
दर पंच्याहत्तर आठ म्हणजे आठ ऐंशी टाका तिकडे.
नाही सर ऐंशी ऐंशी हां एकोणऐंशी.
माझं काम वाढत आहे बरोबर का ताई? माझं काम उरकत आहे पण
हम्म. तुम्ही मोठा बोला मला का नाही.
काम माणसाचं काम उरकत आहे पटापटा.
हा हा
हा
हात द्या अजून.
हा टाका याच
थोडं
थांबा थोडं, जास्त काढलं अजून इकडं टाका
काढलं का टाका ना त्यांचं सगळं.
थोडंसं टाका.
समजत नाही का तुला?
पावशे पहा आता पाय डोक्यात माणूस येडं.
काटा दिसत नाही.
हा बस
बस.
झाले झाले झाले, गेला इकडं.
बस. इथं टरबूज जे वगैरे होते ना ते सर्व आता वेली काढायचं काम चालू आहे. कालपासनं मोकळं करत आहे. हे बघा,
घे इकडे.
आणि ते आले होते ते गेले.
ती गेली त्यांच्या गोणी दाबून राहिली खाली गहू घालायला.
तुम्ही आता थोडं फार काय ताण करते नाही,
<laughs>
एवढं काम करून आणि धावतच नाही तर.
चला आता तिकडच्या गोण्या सगळ्या मोजून, इकडच्या ज्या गोण्या आहे सगळ्या मोजून झाल्या, आता तिकडच्या गोण्या मोजायच्या आहे.
ठेव खाली.
आज पूर्ण दिवस असंच जाणार आहे.
त्यातलं काढायचंय ना अजून.
काढलंय ना, ये अजून इकडे एवढं काढ.
काढलं. घे ना.
जेवढं मस्ता मस्ता चार वाजले,
दुसरं काढा त्याच्यात टाका एकोणपन्नास किलो.
जवळ चार पाच तास गेले हे सर्व मोजणं भरणं सर्व. तरी अजून गोण्या शिवायच्या आहे.
आला हिशोब लक्षात तर नाही आला.
हा ना.
तुझ्या चौतीस करके पिंटी किती होते?
परत अजून विचार करा.
नाही नाही, अजून टाकायचे आहे. <laughs>
नाही, टाचायचं तर नंतर करा टाचायचं, तरी हिशोब करा म्हणलं.
हा हा.
फक्त
चला आता ह्या गोण्या सर्व आणून तर ठेवलेल्या आहे आणि आता याला टाचून घ्यायचे आहे. आणि तत्पूर्वी आता हा जो कागद आहे तो कागद आणून तो पुन्हा आपल्या चाळीमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. पुढचं काय पीक असेल किंवा पुढचं धान्य असेल ते वाळवण्यासाठी. हे सर्व करायला जवळजवळ साडेचार पावणे पाच वाजले होते. सगळे थकले होते, सगळ्यांना आता थोडासा आराम हवा होता आणि नंतर हे टाचणार होते. मग त्यानंतर डायरेक्ट अशाच बांधायचे, शिवायचं होतं ना.
एक दोन तीन.
चला आता यांच्या यांच्या गोण्या ज्या आहेत ना ते घेऊन चालले आता बांधून. मग आता काका बांधतील थोड्या वेळाने सगळ्या. तर ते तीस गोण्या आहे आणि मग अशी थोडीशी गफलत झाली त्यांची मोजण्यात. नाही, एक गोणी जास्त त्यांनी मोजण्यात घेतली, त्याच्यामुळे ती झाली चौतीस. आता पुन्हा मोजल्या तर ते तीस भरलेले. आता हे काय करू राहिले, बांधून इथंच ठेवणार आहे आणि उद्या घेऊन जाणार आहेत गाडी वगैरे घेऊन येतीन पाहतीन.